कुठे आहे आता? कुठे आहे तुम्ही? निघालेत की नाही?
काय काय हे काय हे टॉयलेटला लागले काय? अरे पण किती टाइमपास.
लय जोरात नाही, टाइमपास नाही केला.
काय सकाळी पाच वाजल्यापासून इथं थांबलोय मी.
हा काय बोलशील, पाच वाजल्यापासून
दोन चार अर्धा तास इथं मी आधी.
एकच होती.
ते जाऊ दे की, बाडबाड बंद करा की, त्यामुळेच ब्लॉग बनवत नाही मी.
काय बोलायचं मग?
अरे दोन मिनिटं थांब की, इकडे की.
अरे बघतोय चालू आहे का नाही.
अरे पण तू
बरं चला ना या गोष्टीवर.
हे हे आहेत ना, हे कोल्हापूरच्या काकू आहे ना,
हे बघ की जादू झाली बघ, जादू झाली जादू.
अचानक भयानक नियोजन झालेलं आहे ना, आम्ही निघालोय कुठल्या कुठल्या तरी waterfall ला आहे, ते आता सांगू नंतरच.
हा ते आता नंतर सांग.
हे कुठल्या ह्या ह्या मोरजकर काकू कोल्हापूरवरून आलेले आहेत. ते आम्हाला म्हटलं की पुण्यात आलं की फिर तुमचं पुणे फिरव, म्हणून आम्ही त्यांना फिरायला घेऊन चाललेलो आहे.
आणि त्या
सगळं खोटं आहे, मीच ह्यांना फिरवतीये.
आणि त्या
<laughs>
हे आलेत कोल्हापूरवरनं.
बळी काकू
नाही ना, हे कोल्हापूरचे स्थायिक आहेत. मग त्यांना म्हटलं आमचं पुणे फिरवतो आम्ही तुम्हाला.
हा,
बरोबर आहे. आणि बळी काकू हा
आणि ह्या बळी काकू, हा, आणि हे युवा उद्योजक नीरज शेठ गावारे.
नीरज शेटगावर आहे.
कन्स्ट्रक्शन वाले.
हा ए
हे कन्स्ट्रक्शन आहे, फुटवेअर बिझनेस आहे त्यांचा. हे
हा फुटवेअर
फुटवेअर नाही, चप्पल वेअर आहे.
ए ए फुट <laughs> सगळं
ए फुटवेअर आणि ते चांबर आहेत बघा, फुटवेअर आहे.
सांबार आहे.
हा एकदम हा लगेच लगेच हा एकदम
मग चांगलं आहे ना, इथं तुटली की डायरेक्ट इकडे पाठवा. जॉईंट केलेलं आहे ना
फुटवेअर बिझनेस रे ते.
एकदम हा हा
ते जाऊ दे, आता तो ह्याला जाणार आहे जापानला.
जापानला.
हा, जापानला तरी चपली पाठवल्यात.
जपानला हा <laughs> चला
करतात तुला उलटा पुष्पासारखा.
भेटू मग ऑन the way.
हा
नाश्ता करायला थांबलेलो आहे आम्ही आता, स्पॉन्सर्ड बाय मोरसकर काकू.
स्पॉन्सर बाय तुषार चौधरी.
पोहे हे कचोरी
गपरे गप गपरे.
बरं, मी तुला कुठं देत नाही या गोष्टीवर.
कचोरी वडापाव आहे
गोड चटणी नाही आणली रे.
पोहे ते गोड चटणी तिकडनं घे.
नाश्ता आलेला आहे आता. नाश्ता करायचा का तुला? करायचा का नाश्ता? परत एकदा
हे पोहे वडापाव आहे, कचोरी आहे, पाणी बॉटल आहे.
नको रे नको.
कुठं घेतल्यात मग ते?
चला नाश्ता करतो.
दे ना तुला पण.
नाश्ता केल्यावरती येऊ आपण.
अरे
हम्म बोलली होय तू?
हा मग आवाज नाही आला का तुला?
माझी आवाज घरची काय राहतंय राहतंय काय तुझं?
चला नाश्ता झालेला आहे, निघूयात आता.
काय डोकं चाला नका तुझं? गॉगल घालू दे, भारी दिसतो.
हा एक नंबर एक नंबर.
ब्लॉगर कोण आहे बोल.
ए घेतल्या का गोळ्या?
नाश्ता झालाय का?
आत्ताच.
काय खाल्लं?
पोहे.
हो
तू काय खाल्लं?
उकडलेली अंडी.
गावाला ना तुला उकडलेले अंडे का?
आठवली मला. बरं चल ना यार.
हेच का अण्णांचे लाड. नाश्ता वगैरे करून आम्ही निघालो होतो आणि काय डॉनच्या वजनाने गाडी झाली पंक्चर.
पक्चर पक्चर झाले.
पंक्चर झाली आहे बहुतेक, आहे का नाही? हे बघा, ते कोंबडा बसला होता कोल्हापूरचा, त्याच्या वजनाने झाली गाडी पंक्चर. फुल टेन्शन मध्ये आहे डॉन तर.
पण काय काय म्हणली?
कसलं सोडून दिलं तुम्हाला बोलायचं.
ह्याच्या आधी कधी बोलली?
ह्याच्या आधी कधी बोलली?
तेव्हा बोलायचे, आता कमी झालं.
काय बोलायचे तुलाच आम्ही बोलायचो रे.
काय संबंध?
<laughs>
काय
कधी बोलली तू आम्हाला?
बोलले वेळ बोलले,
मुरलीने आवाज दिलाय, जा भेटून ये.
हम्म जा इकडे.
लय वेळ बोलले.
काय बोलली? दाढी खाजवती वाटते हिची.
ते बोलायचं.
अशाची करते हो का? दाढी येते का तुला?
तुला येते का?
हे काय?
हा पण घ्यायचा का मला?
हा मग सगळे सगळे एकदम.
ओ जी,
लफडा झालेला पण का?
हा मग सगळं लफड बिपड सगळं.
सगळा लपला लपडा. तू या वजनानेच पंक्चर झाली असेल, झाली तरी.
हा
पाच किलो वाढले रे फक्त.
फक्त पाच किलो म्हणजे
आधी होती साठ, आता पासष्ट. होय रे?
हे काय पंक्चरच आहे ना? दिसले का?
पुढे हवा आली आता बाहेर ना.
चौक देत ते काय फेस येतोय समोर फेस.
आधी होती साठ, आता झाली पासष्ट.
अजून या कधी बघा, चेक करा
अजून बघा सगळीकडे बघा,
सगळीकडे बघा.
लांब जायचं हो.
होय,
काकांनी लयच लवकर सांगितलं.
पूजा पूजा चालू होती रे त्यांची.
विचारलं की राव.
तर आता काहीच बोललं नाही ना.
नेकलेस पॉइंटच्या इथून आता वीर कोयाजी बांदल यांच्या समाधीकडे चाललेलं आहे. तर इथे येत नाही सहसा कोण येत असेल का? काय
नाही नाही, कोणालाच माहित नाही, इंडिकेशनच नाही ना काय बाहेर.
कोणाला काय माहित नाही, पाटी वगैरे पण नाहीये काही.
तुला कोणी सांगितलं?
तर आम्ही कोयाजी बांदल यांच्या इथं चाललेलो आहे समाधीपाशी.
माझी पहिली रिलीज आहे
बघू, समाधीचं दर्शन घेऊ,
ते बी आम्ही कोणाचं तरी बघून आलो. अरे आलं दोन मिनिटं.
त्यानंतर बघू आपण. पण या असल्या आपल्या वीर योद्ध्यांच्या समाधी वगैरे आहेत,
हो आले आले जाऊ.
त्यांना तरी आपण भेट द्यावी. कोयाजी बांदल यांची समाधी ही दुर्लक्षित आहे. आता तशी येत असतील मोजके, ज्यांना माहिती आहेत ते लोक येत असतील. आता आम्ही चाललोय, दर्शन घ्या आणि मग जाऊ आपण. घ्या की, किती टाइमपास करताय म्हणून असलं सिटी आर एशियन बिशियन काहीतरी घ्यायचं, असलं घ्यायचं काहीतरी नवीन.
काय काय हा अरे घसरत होत रे सुधीचा.
पडायचं की थोबाडाव जरा वाईच.
पडले असते मग.
हा ना, शी दगड फुटला असतं उगाच.
तुला साखर काय आलं?
साखर संपली तिथे.
इथं संपली दुकान काही एकच आहे का इथं?
एकच एक दिसतंय का व्हरायटी व्हरायटी कुठं सगळे मोबाईल वालेच आहेत.
इथं सम
जर
चला
चल घे मला, घे रे वरी गाडी.
आता बोरमध्ये महाराजांचं दर्शन घेतलेलं आहे. आता साखर घेऊन, साखर काय भेटाना झाली आहे,
गाडी घे ना पलीकडे. साखर संपली आहे सगळीकडून.
तुटवडा पडलाय साखरेचा.
पिठी साखर आहे का?
ए हिचं बघ काय चाललंय,
अरे गाईचं खाद्य आहे रे.
हिचं बघ काय चाललंय. पिठी साखर आहे का?
चला आता आपण निघू, लय टाइमपास करत तिला पिठात भरू भरू मारायला लागणार आहे.
पिठी साखर आहे का? अरे पिठाळलेली मत्ती मंद.
कोण दिसतीये? लॉलीपॉप किधर है बच्चा तेरा?
द्या की घेऊन जा दुकानात तुमच्या. अहो दिसलं समोरच आहे. अरे दे की घेऊन.
मुरली शेटने नाही दिले का घेऊन बच्चा?
नाही दिलं.
ए लेकरू कोणाचं हरवलंय रे?
हे कोणाचं पोरगं आहे रे?
जा दादा, दादाचं लक्ष आहे का?
दादाच्या आगे हाय का नाकातच आहे का?
ए रे कॉपी तुझी.
खरंच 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 मन मंद बदक दिसतंय का? मंद बदक. हे हिचं नाव काय? मोरसकर काकू.
बघ ते पिवळी टोपी, मास्क,
तिला सुचणार रे, त्यामुळे ती वरती बघते काय बोलायचं
असलं जकरीन घातले
तू केवढी गोड केली आहेत का?
झाले रे.
आहे ना. आता जरा पाटण मोकळी करायला थांबलोय आम्ही. हे बळे बळे
हे आले साखरत नाही मी चक्रा.
बळी बळी पडली असती.
घाबरले
होय रे चिक्या, पण काढच तोपर्यंत कसं रे
हा? काढस तोपर्यंत ही एक तर नाही नाही जो काढेल त्याला बी घेऊन जाईल.
गटांगळ्या खाऊनच गेले असते. ते आताच गेलं की ते देवकुंडचा विषय, ते इथला देवकुंड, हा हा ह्या इथला हा.
हा ते तिकडचं देवकुंड रे, ते कुठला देवकुंड?
तर बघू आता यांचे काय फोटो व्हिडिओ काढायचे काढू, मग बघू.
चला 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 निघो निघो.
चला. हे बघा आम्ही इथं वरंध्या घाटात आलो होतो आणि इथं आम्हाला मोरसकरांच्या आणि बळींचे नातेवाईक भेटलेले आहेत.
बळींची. हा.
हे बघा हे नातेवाईक आहेत यांचे. हे बघा हे सगळे नातेवाईक आहेत.
हा लय डेंजर होता रे.
धराधरी चालली यांची.
हे बघा हे एकमेकांच्या नातेवाईकांमध्ये भांडणं चाललेली आहेत.
मला वाटलं मला वाटलं काहीतरी सांगतोय रे, म्हटलं चांगलं बोलतोय आता काहीतरी.
आपल्या माया तोंडून चांगलं ऐकायचंय का तुला?
नाही रे, अरे
तर किलोभर टाइमपास करून निघालेलो आहे आम्ही, किलोभर.
किलो भर.
वाईफ बघा फक्त समोर.
आणि फालतूचा टाइमपास केला नीरजनी.
आणि हे बघा इथं हा दिसतोय तो कावळागड आहे.
जरासं धुकं आल्यामुळे जरा प्रॉब्लेम झालाय, पण ठीक आहे.
हा ठीक आहे, काय एवढा विषय नाहीये. तर चला आता निघालोय, कारण नीरज खूप टाइमपास करतोय. नीरज
मी काय
टाइमपास करतो
नीरज नीरजला
केलंय?
दरवेळेस त्याला चहासाठी थांबावं लागला तास तासभर.
क्षणाक्षण नीरजला क्षणाक्षणाला थांबावं लागतंय,
पाणी भर ना, पाणी भर.
क्षण क्षण तो मोजत नाही पण.
ते काय तिथं नाळ्यात नाही येते की पायपात नाही.
क्षणाक्षणाला थांबायला लागतंय. आता बघू, टाइमपास करत लय वेळ झालाय. किती वाजता आलतो रे आपण? पावणे बारा वाजले.
हो घ्या
घ्या केळ.
घ्या, भेटतील रताळे.
हा ते बाकीचं ह्याच्यानंतर डिस्कस करू.
बरं चल राहू दे, नेक्स्ट टाइम बोलूयात या गोष्टीवर आपण.
हा चला मग आता काय निघायचंय ना पण.
चलो गाईज, चलो बाय.
चलो काय भेटू आता डायरेक्ट.
हे हा व्ह्यू बघ,
बळी म्हटले, बळीने सांगितलंय म्हणून व्ह्यू बघा रे तुम्ही. वरती धुका आलेलं आहे इथं मस्तपैकी. हा हे काय हे बळी.
चिकेला चिके पाणी घेते, पाणी चिके पाणी घेते, पाणी दाखवा.
हे फॅमिलीला बाय केलं का नाही तू? कसलं पाईप लावलं नाही पाझरून येतंय त्याला. टेक्नॉलॉजी
टेक्नॉलॉजी
टेक्नॉलॉजी बघा, टेक्नॉलॉजी. डोंगरातनं पाणी पाझरून पाझरून येतंय, त्याला पाईप लावून मस्तपैकी सोय केलेली आहे. आता येईल व्ह्यू, लय क्वालिटी व्ह्यू येईल आता. ए कपल गोल्स इथं पण पाहिजे का? तर आता आम्ही नाणेमाचीच्या इथं पोहोचलेलो आहे. म्हणजे आता जस्ट ट्रेक चालू केलेला आहे.
इन झालोय
अरे हे भूते, जस्ट ट्रेक चालू केलेला आहे.
माहिती ना मग केलंय काय ते. लगेच ओके.
आता बघू चालू काहीतरी दोन किलोमीटरचा ट्रेक आहे, जास्त नाहीये. तर जेवढं जाता येते पाट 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 जाऊ.
तयारी ठेवा.
हे भूताट बघा,
होय रे, तयारी ठेवा.
तयारी ठेवा. हे सगळ्या हे आमच्या सोबत आलेले दोघे आहेत ना, या फोटो काढायला आलेले
आलूच.
हे बळबळ आलेले आहेत आमच्यासोबत.
हा ना.
आम्ही सांगितल्यावरच ब्लॉक करतात, तवर काय ब्लॉक करत नाही.
ए हिला ब्लॉक कर पहिले, हिला ब्लॉक कर पहिले.
तुला ब्लॉक करून टाकेला.
हे उदय,
आणि ह्या जर्नीला घरी पाठवा,
ए उदय, हिला पहिली बाहेर काढ.
आणि या जर्नीला घरी पाठवा.
हिला पहिले ब्लॉक कर.
हा लय किचा किचा करतो.
ऐक ना, तो श्रीमुखातनं शब्द बाहेर काढू नको, आता भीती वाटायला लागली आहे.
हा
तुझं तुझं श्रीमुख बंद कर की मग मला कशाला बोलायला लावतो.
काय तू काही बोलू शकतेस, तू काही बोलू शकतेस.
रे आता आताच यायला लागला.
हम्म
अजून तो आलं बी नाही वर.
ए ए, जुडिओ
काय वाजतंय?
शूज रे.
जुडिओ बघ की कसला वाजतो.
अरे साऊंड इंजिनियर आहे तुझा शूज तर.
हो मग युनिक आहे.
जरा गाणं बिना युनिक आहे का? आणि ते गुलाबी किती दिवस वापरायचंय मग?
हे का
फेक
जोवर तू गिफ्ट देत ना तोवर.
गिफ्ट
बड्डेला कर की गिफ्ट मला.
हा कर की तिला गिफ्ट बर्थडेला.
ए साखर कुठे टाकली तू?
बॅगेतच होती ती.
ह्याच आहे का?
पुढ्यात
माझ्या बॅग येते का?
साखर गोळ टाकली पुण्यात.
बघ बघ
पुढ्यात
अरे टाइमपास लावला इथं पण,
ए बघ बघ
हे असले आहेत ना.
म्हणून यांना कुठं न्यायचं नाही कुठं.
ए कुत्ता पालो लेकिन
बघ ना पटकन.
मच्छा मस्त आलो.
ह्यांचं की काय चाललंय?
नाही नाही <laughs> कुत्ता पालो लेकिन कपल का टेन्शन मत पालो.
हाय हाय हाय.
हाय साखर हाय. चला पाटा पाटा टाइमपास करा त्यात.
पुढं पुढं चाललंय आता हबीबीला.
हे जे आता आहे ना, हिचं तोंड चालतंय ना, व्हिडिओ फोटो तर मी काढतच नाही आता.
बघू इकडे बघू, इकडे इकडे बघू.
<laughs> तू पण कर. <laughs> नाही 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 तू ए बघ बळी दाखव तिला करून <laughs> दाखव की. हे बघ हे बघ चिक्या करतोय डॉन, हो चिक्या करतोय. मुरली आण ना की चिक्याने लग्नात बी केलं होतं रे.
पन्नास पन्नास रुपये
आतला.
हा ना, मला हा प्रश्न पडलाय की पैसे घेऊन कचरा उचलतात. हो खिकडी बघ चिक्या, काम होईल बघ तुझं.
ए, मोठी आहे रे.
हा ओके हो केवढी बघ.
हा, चला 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 पुढे.
ओके आतमध्ये टॅप कर की ह्याच्यावर
हा
कशाला उगाच
मस्त काम होईल चिक्याची. आत्ताची एक भाजी होऊन जाईल ना.
कर बरं. हालतंय का बाहेर जातंय बघू.
थोडासा बाहेर आला पाहिजे.
आज चाललंय, आज जाता येते. चला
चला हबीबी
कम टू दुबई.
चला रे चला, चप्पल गोल्स.
लय टाइमपास आहे. काय
मुद्द्याचं बोलणं नाही नुसतं नाही का. परमसाठ व्हिडिओ झाले लोक वाईटाकत्याल, स्किप करत्याल.
हम्म पहिलं तुझं मग माझं.
तुझं थोबाड बघून तर पहिलं स्किप करतील. तू पहिलं तुझं थोबाड बघत्याल, हे कोण आहे अँटिक पीस?
नको असल्यांचे काय बघायचं थोडी चांगले बघूयात दुसरं.
नाही नाही हे अँटिक पीस कोण आहे? चला हाकला पुढे हिला.
हा चला.
हे आमचे दोन कार्यकर्ते लय टाइमपास करतात राव.
आणि डॉनला एक्साइटमेंट झाली, त्यामुळे डॉन नुसतंच पळत सुटलाय. हे डॉन, काय स्टोरेज कमी आहे, त्यामुळे आम्हाला व्हिडिओ कमी काढायला लागतं ते. पण ठीक आहे ना, एवढं काय विषय. डॉनचे व्हिडिओ फोटो डिलीट मारता ते.
पहिले तुझे, पहिले तुझे, मग
हा, माझे काय संबंध? जिसका फोन
उसके डिलीट.
त्याचेच राहणार, ज्याचे नाही, ज्याचा नाही आहे ना त्याचे डिलीट. ते म्हणतात ना, माझी बॅ माझी बॅट आहे तर बॅटिंग पहिली माझीच.
काय हा
तसं आवाज येतोय का?
जवळ आलोय.
हा हा तिसरा टप्पा आहे, हा खाली पडतो तो वेगळा, आपल्याला वरच्या साईडला जायला.
काय म्हणला तिसरा टप्पा?
दोन तीन टप्प्यात पडतो तरी धबधबे. बघ आता मोकळाच आहे बघ समोर, इथनं दिसावा मला वाटतंय.
तिथे असे व्हिडिओ काढायला
पडली असती.
एवढं काय गेलं तर प्रॉब्लेम
नाही जाऊन देत ना वरती.
हा पप्पा पप्प्या थांबलाय बघ.
व्ह्यू बघ, व्ह्यू घेतो घे.
अरे घे ना, सगळ्यांना घ्यायचं करता करताच बघतोय मी.
बघा व्ह्यू बघा. आता एवढा धुक्यात झाकला गेलेला आहे. हे दोन व्ह्यू नका बघू, हे कामाचे नाही येत व्ह्यू.
हा याला बघा, हा बघा,
मला बघा, मला मला बघा व्ह्यू बघा फक्त. आता त्या दिवशी त्या दिवशी आम्ही आता हे धुक्यात काही दिसत नाहीये, पण ह्याच्या अपोजिट साईडला आपला मढे घाट आहे, तिथं होतो.
फोटो नाही का होणार बा आता?
आता डायरेक्ट अपोजिटला आलोय. विषय खोल ना आपला. या डोंगरावरून त्या डोंगरावरती हनुमानाची हनुमानाची शक्ती आली आमच्यात. डायरेक्ट बदबदा
काय हे काय बता बता
बदबदा. आता आमचा चिक्कू भाऊ चहाच्या नियोजनात आहे.
तिथं नियोजन करतोय तो.
मग हे बघ, बळीचं बळीचं जर्किन जाळून चहा बनवतोय काय.
हा इथं नियोजन करतोय.
तर आता बघू चहा पिऊ, मग बाकीचं नियोजन लावू.
व्हिडिओ कसे काढतो?
आणि आता हे डॉनचे आपले व्हिडिओ फोटो काढायचे राहिले, ते लय डोक्यावर बसली.
नाही ना, ते नाही म्हणत मी.
प्यायचा तुम्ही
अरे तिला गरम पाणी द्यायचंय.
काय नाही गरम पाणी बिरम पाणी भेटणार
मी उचलून घेईल ते.
आली
घरात भांडी कमी देत काय?
नाच ना तिघांना आपल्या.
ती पण आहे.
ए तुला ए हळू ब्रो, सातच मिनिटाचा रेकॉर्डिंग टाइम दाखवतोय आता यात.
त्या इकडं जरासं.
हो जर मला जॉगल घालू ते भारी वाटत
हे बघा इथं आता जरासं धुकं आहे,
पडशील मागा मला काय
पण ठीक आहे.
आणि इकडून थोडासा अजून खाली एक waterfall जातो,
काय दाखवायचं? अरे काय टप्पे असतात ना रे.
पण धुके आहेत पण दिसत नाही त्यामुळे, पण ठीक आहे.
ठीक आहे, काय एवढा काय विषय नाही. नीट ब्लॉक चहाचं नियोजन आहे.
आणि इथं थोडासा चहा पाण्याचं चाललंय.
अरे एकदम रेड लेबल घेऊन आलेला आहे
हा, आणि आमचा चिका शोधतोय साखर.
आणि सोसायटी लय होतंय. तुला तुला खरंच सिरियसली नकोय ना? तुला चहा प्यायचा?
हा कुठला?
चहा प्यायचा? चहा प्यायचा का कुठला म्हणजे काय?
रेड लेबल, सोसायटी, डाबर लाल
अरे सोसायटीचं सोसायटीचं हे रे दूध पावडर
सोसायटी आहे का? हा, ते दूध पावडर वाला पाहिजे की
केवढा पाहिजे?
एवढा एवढा.
आले लगेच एवढा एवढा. आमच्याकडे व्हेरिएशन नाहीये, डायरेक्ट प्यायचं तर गरम पाणी पे.
हा बघ, हे असं करतात म्हणून ह्याची कॅकीच्याला कुठं मी नेत नाही, याला गॅस पेटवता येत नाही.
नीट उठ, नाहीतर खालीच सापडशील.
अरे तुम्ही वाढ आता जुगाड करावा लागतो.
बस ग. करावं लागतं. करले जुगाड करले करले कोई जुगाड.
हा जुगाड. आणि हा बघा, अरे काय दिसतंय, नुसतं धुकं,
काय काय दिसतंय का तुला?
इकडचं पण दाखव, मागचं पण दाखव.
नुसतं फॉग. आणि इकडे पण हे माग दो तिघ जण आहेत आणि त्याच्या माग नुसतं धुकं आहे, धुकं आहे,
आता
नुसतं धुकं आहे.
दिसतंय तू काय? एवढे लागलेत की आता उठून जायची इच्छा व्हायला लागली.
आलं राग
हे बघा आमची कंडिशन.
मी sahyadri
आम्ही कोण आहे sahyadri?
नाणेमाची waterfall आहे ना. हॅलो, रेंज नाही इकडं.
वाटणार
मी गेले nanemachi watrfall, गुगल कर
या चहा प्यायला या. तुला गुगल करून शोधायचंय काय?
फिरायला सगळेच ट्रेक मधले. विद्याचं पण मागाशी झालं.
हे आवरा वर जायचंय ना आता?
काय जायचंय का?
तुम्हा तुमच्यावर आहे, कारण दिसत तर काय नाही होय रे.
नाही, नको नको,
नको ना खाली तर आपण सात चढायला जाऊ होय रे. मी तुम्हाला एक विहीर पण दाखवतो, बाराव आहे चांगली दाखवतो ते. फक्त त्याला उतरायचं ना. त्याला आहे ना महाराजांचा एक शिलालेख पण आहे त्याच्यावरती, म्हणजे लय जुना शिलालेख आहे. आता ती बाराव म्हणजे किती वर्ष जुनी असेल बघ.
पूजा होती. आता आम्ही चाललोय सातसडा waterfall ला. nanemachi watrfall संपलेला आहे,
आपल्याला आहे म्हणजे काय दिसतंय का केसात?
संपलेला आहे म्हणजे धुका आलीत पूर्ण, तर त्यामुळे तुम्हाला तो व्ह्यू काहीच दिसणार नाहीये. पण ठीक आहे, जेवढा व्ह्यू होता तेवढा आम्ही तर पाहिलेला आहे.
आता ते जेव्हा बोललो इंग्लिश मध्ये काय म्हणजे
काय म्हणतात?
कोणी एवढा विचार केला का त्या शब्दाचा?
मला आठवत आहे, येत नाही पण.
गेस्ट is a God.
थोडक्यात.
म्हणजे माती नाही त्याच्यावर मग. आणि तिकडे देवस्थान आहे माहिती आहे का? तिकडे कपडा आहे का बघितलं कपडा त्या साईडला?
पलीकडे काय
हा, ते तेव्हा ते आपल्या हातचं नाही, ते शिवाजी महाराजांच्या हातचं आहे ते.
त्यावेळेस
त्यावेळेस ते काय त्यांचे मावले होते, मावले शिवाजी महाराज वगैरे तिथे रात्री रात्र झाली तर काय करणार, मग झोपायचं कुठे, ते तिथं जाऊन झोपायचे वगैरे, आराम करायचा. मग सकाळचं उठलं पूजा कुठे करायची, ते तिथे त्यांची हस्ती देवी आहे तिथे. त्याच्यामुळे ते नाव तर पडले नाणेमाची गाव. नाणेमाची म्हणजे.
हा रोड आहे सातसडाचा, इथं रोडलाच गाड्या लागतात, पार्किंग हे रोडलाच दिलेलं आहे त्यांनी. आणि इथून असं एंटर करायचं आहे आपल्याला.
एंटर केल्यानंतर इथं लोकेशन दिले सातसडा waterfall म्हणून. तिथून असं दोन मिनिटाचाच ट्रेक आहे. पाण्यातूनच चला आता, पाणी आहे म्हणल्यावर. आता पोचले आम्ही आता सातसडा waterfall ला. ह्याला सातसडा waterfall यासाठी म्हणतात, हे सात टप्प्यामध्ये पाणी पडतं याचं.
हे बघा, केलंय हे येतात येतात येतात. हे बघा, आम्ही सात साडा waterfall आलो होतो. लास्टच्या एवढं काय पाणी नाहीये, पण सगळे भिजलेले आहेत, भिजलेले आहेत. सात साडा waterfall आमचं बघून झालेला आहे. गडुळाचं पाणी दिसतंय थोडस. आता आम्ही घरी निघालोय कारण पाऊस पडायला लागलाय आणि गडूळ पाणी बघून एवढंच वाटतं की आता फ्लो वाढणार आहे. बघू आता बाकीचं कधी फिनिश कधी करायचंय. ठीक, चला.